जय श्रीकृष्णा. मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण सर्वजण जाणून घेऊ की कोणत्या शापामुळे स्त्रीला वेळेपूर्वी विधवा व्हावे लागते आणि असे कोणते कार्य आहेत जे एक पतिव्रता स्त्रीने आपल्या जीवनात कधीही करू नयेत, ज्यामुळे स्त्रिया वेळेपूर्वीच विधवा होतात. सर्व मातांना आणि बहिणींना विनंती आहे की ही कथा पूर्णपणे ऐकावी. चला, तुमचा अधिक वेळ न घेता कथा सुरू करूया. एकदा भगवान श्रीराम वनवासाच्या वेळी आपल्या कुटीमध्ये बसून विश्रांती घेत होते. तेव्हा माता सीता भगवान श्रीरामांना विचारतात, हे स्वामी, स्त्री कोणत्या पापामुळे वेळेपूर्वी विधवा होते? तर भगवान राम म्हणतात, देवी सीता, आज अचानकपणे तुम्ही मला हा प्रश्न का विचारत आहात? तेव्हा माता सीता म्हणतात, प्रभू, आज जेव्हा मी पूजेसाठी फुले तोडण्यासाठी गेले होते तेव्हा मी काही स्त्रियांना पाहिले ज्या दिसायला एकाच वयाच्या होत्या, पण त्यामधील एक स्त्री विधवा झाली होती आणि खूप दुःखद जीवन जगत होती, तर बाकीच्या तशाच वयाच्या स्त्रिया आपल्या पतींसोबत आनंदाने जीवन जगत होत्या. हे दृश्य पाहून माझ्या मनात काही प्रश्न उभे राहिले आहेत. हे स्वामी, याचं उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकता. कृपया मला माझ्या प्रश्नांचं उत्तर देऊन संतुष्ट करा. अशा प्रकारे माता सीता बोलल्यानंतर भगवान राम म्हणतात, हे सीते, तुझ्या मनात जे प्रश्न आहेत ते निर्धास्तपणे विचार. मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईन. मग देवी सीता म्हणते, हे प्रभू, माझा पहिला प्रश्न असा आहे की कोणती स्त्री वेळेपूर्वी विधवा होते आणि साया आयुष्यात दुःखद जीवन जगते? आणि माझा दुसरा प्रश्न आहे की कोणती स्त्री आयुष्यात कधीही सुखशांती प्राप्त करू शकत नाही? आणि माझा तिसरा प्रश्न आहे की ती कोणती गोष्ट आहे जी एक पत्नी तिच्या पतीच्या मागण्यावरही पतीला देत नाही? अशा प्रकारे माता सीतेचे तिन्ही प्रश्न ऐकून भगवान राम म्हणतात, देवी, तू ज्या स्त्रियांच्या विषयी बोलत आहेस त्यापैकी एक स्त्री वेळेपूर्वीच विधवा होऊन तिचं दुःखद जीवन जगत आहे, तर अन्य स्त्रिया सुहागन असून आपल्या पतीसोबत आनंदाने सुखी जीवन जगत आहेत. तू हे जाणून घेऊ इच्छित आहेस की असं का घडलं आहे? तर देवी, ऐक. मी तुला या सर्व प्रश्नांची उत्तरे एका कथेमार्फत देऊ इच्छितो. ही कथा अत्यंत लक्षपूर्वक ऐक, कारण अर्धवट कथा ऐकणाऱ्यांना अर्धवट ज्ञान मिळतं, जे आयुष्यात कधीच कामी येत नाही.
आणि जर तू लक्षपूर्वक ऐकलं तर तुला तुझे तिन्ही प्रश्नांची उत्तरे ही कथा ऐकल्यानंतर मिळतील. तेव्हा माता सीता म्हणते, स्वामी, मी तुम्हाला वचन देते की मी ही कथा पूर्ण ऐकेन आणि संसारातील सर्व स्त्रियांपर्यंत ही कथा तुमच्या माध्यमातून पोहोचवीन. माता सीतेचे हे बोलणे ऐकून भगवान राम म्हणतात, हे सीते, सर्वप्रथम मी तुला त्या स्त्रीची कहाणी सांगू इच्छितो जी सुहागन बनून सुखी जीवन जगत आहे. आणि ज्या सुहागन स्त्रीबद्दल तू बोलत आहेस ती स्त्री दुसरी कोणी नसून कोसल नरेशाच्या सेवकाची पत्नी आहे. आणि ती स्त्री जिची पत्नी आहे तो सेवक, त्याला आपल्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे की माझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे. त्याचे तो नगरात सर्वत्र कौतुक करत असे आणि आपल्या मित्रांमध्ये आपल्या पत्नीचे गुणगान गात असे. मग भगवान राम माता सीतेला म्हणतात, हे देवी, त्या सेवकाच्या पत्नीची चर्चा संपूर्ण नगरात होऊ लागली. हळूहळू ही गोष्ट पसरत गेली आणि ती गोष्ट राजाच्या दरबारात पोहोचली. हे ऐकून राजा त्या सेवकाला बोलावतो आणि त्याच्याशी बोलतो, तू प्रत्येकाजवळ सांगतोस की तुझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे. खरंच तुझी पत्नी चरित्रवान आणि पतिव्रता आहे का? आणि काय तुला पूर्ण विश्वास आहे की तुझी पत्नी एक पवित्र स्त्री आहे आणि तुझ्या व्यतिरिक्त ती दुसऱ्या पुरुषाकडे डोळे उचलूनही पाहत नाही? याची काही पुरावा आहे का? राजाची ही गोष्ट ऐकून सेवक म्हणाला, महाराज, मला माझ्या धर्मपत्नीवर पूर्ण विश्वास आहे की ती एक पतिव्रता स्त्री आहे आणि माझ्याशिवाय ती परक्या पुरुषांना पाहत नाही. सेवकाची ही गोष्ट ऐकून राजाच्या एका मंत्र्याने म्हणाले, मी क्षमा मागतो महाराज, पण असे कसे होऊ शकते की एक स्त्री दुसऱ्या पुरुषाकडे पाहणार नाही? हे तर अशक्य आहे. मग मंत्र्याने राजाला सांगितले, महाराज, जर मी या सेवकाचे म्हणणे चुकीचे सिद्ध केले आणि त्याच्या पत्नीचे पतिव्रता धर्म नष्ट केले तर याला काय शिक्षा मिळेल? त्यावर सेवक म्हणाला, महाराज, जर महामंत्री जी माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म नष्ट करू शकले तर तुम्ही मला फाशीची शिक्षा द्या आणि जर महामंत्री जी माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म खंडित करू शकले नाहीत तर त्यांनाही काहीतरी शिक्षा मिळायला हवी. सेवकाची ही गोष्ट ऐकून राजाने सांगितले की मंत्रीला सुद्धा फाशीची शिक्षा दिली जाईल. मंत्र्याने ही गोष्ट स्वीकार केली आणि सेवकाला विचारले, मी तुझ्या पत्नीपासून कोणती वस्तू आणू ज्यामुळे तू मानशील की मी तुझ्या पत्नीचा पतिधर्म खंडित केला आहे? तेव्हा सेवक म्हणाला, महामंत्रीजी, तुम्ही माझ्या पत्नीपासून माझ्या विवाहाच्या वेळी दिलेल्या हुंड्यातील एक भांड आणि एक कतार आणून दाखवा.
या दोन्ही वस्तू माझ्या पत्नीने खूप जपून ठेवल्या आहेत, कारण या दोन्ही गोष्टी एका पतिव्रता स्त्रीसाठी सुहागाच्या निशाण्या आहेत. जर तुम्ही या दोन्ही वस्तू माझ्या पत्नीपासून आणून मला दाखवल्या तर मी मान्य करीन की तुम्ही माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म नष्ट केला आहे. तेव्हा मंत्र्याने सेवकाची ही अट स्वीकारली आणि दरबारातून बाहेर पडला. नगरात जाऊन एक जादूटोणा करणाऱ्या स्त्रीला भेटला. ती स्त्री जादूटोणा करून अशक्य काम शक्य करून देत असे. मग मंत्र्याने त्या स्त्रीला सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाला, तू काहीही करून त्या सेवकाच्या पत्नीशी माझे संबंध बनवून दे, याच्या बदल्यात तुला जितका धन पाहिजे तितके मी देण्यास तयार आहे. मंत्र्याची ही गोष्ट ऐकून ती स्त्री म्हणाली, मंत्रीजी, तुम्हाला हे बोलण्यात सोपं वाटत असेल, पण तसं काहीही नाही. तुम्ही ज्या स्त्रीबद्दल बोलत आहात ती एक पतिव्रता नारी आहे. तिला ना कोणत्याही धनाचा लोभ आहे ना कोणत्याही वस्तूचा लालच आहे. तुला काय वाटतं, ती तुला मटका आणि कतार देईल. मग ती स्त्री म्हणाली, महामंत्री, ती तुझ्याकडे थुंकेल आणि नगरवासी तुझी कातडी सोलून काढतील. हे ऐकून मंत्री घाबरला आणि म्हणाला, जर तू माझे तिच्याशी संबंध बनवू शकत नाहीस तर एक काम कर. तिच्या घरी जाऊन तिचा मटका आणि कतार चोरून मला आणून दे आणि तिच्या मांडीवर जर काही निशाणी असेल तर ती निशाणी मला पाहून सांग. मग मी तुला तुझ्या इच्छेप्रमाणे इनाम देईन. तुला जितकं धन हवं आहे तितकं मी देईन. फक्त तू माझं हे काम कर. मंत्र्याचं हे बोलणं ऐकून त्या जादूटोणा करणाऱ्या स्त्रीच्या मनात धनाचा लालच आला आणि तिने सांगितलं, ठीक आहे, मी तुझं काम नक्की करीन, पण मला माझ्या इच्छेप्रमाणे धन द्यावं लागेल. मंत्र्याने मान्य केलं, ठीक आहे. मग ती स्त्री वेषांतर करून त्या सेवकाच्या घरी जाते आणि सेवकाच्या पत्नीला सांगते, बेटा, मी तुझ्या पतीची बुवा आहे. मी अनेक वर्षांनंतर आली आहे. त्यावर सेवकाच्या पत्नीने उत्तर दिलं, तू इतक्या वर्षांनंतर आली आहेस म्हणून मी तुला आधी कधी पाहिलं नाही, त्यामुळे मी तुला ओळखू शकले नाही. या प्रकारे ती स्त्री बुवा बनून त्या सेवकाच्या घरी राहायला लागली. सेवकाच्या पत्नीने तिला बुवा समजून खूप आदरसन्मान दिला. पण तिला हे माहीत नव्हतं की ही जादूटोणा करणारी स्त्री मंत्र्याने तिच्याशी फसवणूक करण्यासाठी आणि तिचा पतिव्रता धर्म नष्ट करण्यासाठी पाठवली आहे. आता ती स्त्री सेवकाच्या घरी मजेत राहायला लागली आणि सेवकाच्या पत्नीवर खोट प्रेम दाखवू लागली. एके दिवशी सेवकाची पत्नी स्नान करण्यासाठी स्नानगृहात गेली. थोड्याच वेळानंतर ती स्त्रीसुद्धा स्नानगृहात गेली आणि सेवकाच्या पत्नीच्या कमर रगडायला लागली.
त्या पतिव्रता स्त्रीने खूप विरोध केला, तरीही ती स्त्री मानली नाही आणि म्हणाली, तू मला माझ्या मुलीपेक्षा जास्त प्रिय वाटतेस, म्हणून मना करू नकोस. खूप दिवसांनंतर माझी आणि तुझी पहिल्यांदाच भेट झाली आहे, असं म्हणून ती स्त्री तिला गप्पांच्या जाळ्यात अडकवू लागली. मग योग्य वेळ साधून तिने त्या पतिव्रता स्त्रीच्या मांडीवरील गुप्तांगाजवळ असलेला एक तीळ पाहिला, ज्यामुळे तिचं काम झालं. आणि स्नान केल्यानंतर नोकराची बायको घरातील इतर कामं करू लागली. याच दरम्यान त्या स्त्रीला मटका आणि कतार चोरण्याची संधी मिळाली आणि तिने मटका आणि कतार चोरले आणि तिथून पळून गेली. ती थेट मंत्र्यांकडे गेली आणि त्यांना मटका आणि कतार दिले आणि सांगितले की नोकराच्या बायकोच्या मांडीवर तीळ आहे. मंत्री मटका आणि कतार घेऊन थेट राजाच्या दरबारात गेला आणि राजाला म्हणाला, महाराज, मी 2 दिवस नोकराच्या बायकोसोबत राहून आलो आहे आणि हा मटका आणि कतार तिनेच मला दिला आहे. मंत्रीचे हे ऐकून राजा ताबडतोब दरबार भरला आणि नोकराला बोलावले. मग मंत्रीने दरबारात मटका आणि कतार दाखवून सांगितले, महाराज, मी नोकराची अट पूर्ण केली आणि भर दरबारात हेही सांगितले की नोकराच्या बायकोच्या मांडीवर तीळ आहे. हे ऐकून नोकराला खात्री पटली की खरोखरच आज त्याच्या बायकोने आपला पतिव्रता धर्म पूर्णपणे नष्ट केला आहे. आता नोकराचा आपल्या बायकोवर विश्वास उडाला. मग राजाने अटीनुसार नोकराला फाशीची शिक्षा सुनावली आणि 21 दिवसांनी फाशी देण्याचा आदेश दिला. तसेच सांगितले की 21 दिवसांनंतर नोकराला फाशी दिली जाईल. आता नोकराच्या मृत्यूचा दिवस जवळ येऊ लागला. अखेर तो दिवस आला ज्या दिवशी त्याला फाशी द्यायची होती. जेव्हा त्याला फाशीच्या फासावर आणले गेले तेव्हा त्याच्याकडून त्याची शेवटची इच्छा विचारण्यात आली. मग नोकराने सांगितले की, महाराज, माझी शेवटची इच्छा आहे की मी शेवटच्या वेळेस माझ्या बायकोला भेटू इच्छितो. त्यामुळे राजाने त्याला त्याच्या बायकोला भेटण्याची परवानगी दिली. नंतर नोकर काही दिवसांची परवानगी घेऊन आपल्या घरी गेला आणि त्याच्या बायकोला म्हणू लागला की, तू माझ्यासोबत खूप मोठा विश्वासघात केला आहेस, फसवणूक केली आहेस. मी तुझ्यावर विश्वास ठेवून राजाच्या समोर मंत्र्यांसोबत अशी अट लावली होती आणि राजाच्या दरबारात मी सांगितलं होतं की माझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे आणि तिच्या पतिव्रता धर्माला कोणीही नष्ट करू शकत नाही. जर कोणी नष्ट करेल तर मला फाशी द्या, पण तू पतिव्रता धर्म नष्ट केला आहेस. आता काही दिवसांनी मला फाशी दिली जाईल.
तू माझ्यासोबत विश्वासघात केला आहेस. मी तुझ्यावर विश्वास ठेवून तुला घरी एकटी ठेवून गेलो होतो. नोकराचे हे बोलणे ऐकून त्याची बायको त्याला त्या स्त्रीची गोष्ट सांगू लागली जी त्याच्या पतीची बुवा बनून त्यांच्या घरी आली होती.
मात्र
नोकराला आपल्या बायकोच्या बोलण्यावर अजिबात विश्वास बसला नाही आणि तो राजा दरबारात पोहोचला. नंतर काही कारणास्तव राजाने त्या नोकराची फाशीची शिक्षा काही दिवसांसाठी पुढे ढकलली आणि त्याला कैदेत टाकले. आपल्या पतीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी नोकराची पत्नी राजदरबारात गणिका म्हणजे नाचणारी गायिका स्त्री बनून पोहोचली आणि राजाला तिच्या समोर नृत्य करण्याची परवानगी मागू लागली. राजाने तिच्या सौंदर्याने मोहित होऊन नृत्य करण्याची परवानगी दिली. मग महालातील नोकरांनी तिच्या नृत्यासाठी व्यवस्था केली. त्यानंतर त्या नोकराची पतिव्रता पत्नी जेव्हा नाचू लागली तेव्हा तिचं नृत्य पाहून राजा खूप प्रभावित झाला आणि म्हणाला, मी तुझ्या नृत्याने खूप प्रसन्न झालो आहे. मागा, तू जे काही मागशील ते मी तुला देईन, असं राजा म्हणाला. तेव्हा त्या नोकराच्या बायकोने म्हटलं, महाराज, तुमच्या सभेत एक चोर आहे ज्याने माझी सोनेरी अंगठी चोरली आहे. त्याला फाशीची सजा द्या. हे ऐकून राजा म्हणाला, ठीक आहे, सांग, माझ्या दरबारात तुझा चोर कोण आहे? मी त्याला नक्कीच फाशीची सजा देईन. मग त्या नोकराच्या पतिव्रता स्त्रीने सांगितलं, महाराज, दुसरा कोणीही नाही, तुमच्या मंत्र्यानेच माझी अंगठी चोरली आहे. तुम्ही त्याला फाशीची सजा द्या. मंत्रीने हे ऐकल्यावर की ही स्त्री मला चोर ठरवत आहे, तो लगेच म्हणाला, महाराज, मी शपथ घेऊन सांगतो की मी तिची अंगठी चोरलेली नाही आणि मी तिला आजपर्यंत कधी पाहिलेलेही नाही. मग मी तिची अंगठी कशी चोरू शकतो? मी आजपर्यंत तिचा चेहराही पाहिलेला नाही. आज पहिल्यांदाच मी तिचा चेहरा पाहतो आहे. मंत्रीने हे म्हटल्यावर की मी या स्त्रीचा चेहरा आजपर्यंत कधी पाहिलाच नाही, ती पतिव्रता स्त्री आपल्याख्या वेशात आली आणि म्हणाली, महाराज, जर या मंत्र्याने मला आधी कधी पाहिलेच नाही, तर मग याने हा मटका आणि कतार कुठून आणला? आणि मी त्या नोकराची पत्नी आहे जो तुमच्या येथे नोकरी करतो आणि तुम्ही माझ्या निर्दोष पतीला फाशी देणार आहात. म्हणूनच मला येथे गणिकेच्या वेशात तुमच्या दरबारात यावं लागलं. मी तुम्हाला या मंत्र्याची पूर्ण सत्यता सांगते. तुमचा हा मंत्री, यानेच माझ्या घरी एक जादूटोणा करणारी स्त्री माझ्या पतीची बुवा म्हणून पाठवली होती. तिने फसवून माझ्या मांडीवरील तीळ शोधला आणि त्या स्त्रीनेच हा मटका आणि कतार चोरून याला दिला.
तुमच्या मंत्र्याने तिच्या बदल्यात तिला खूप सारा धन दिला आहे आणि माझ्यासोबत हा धोका झाला आहे. महाराज, मी आजही पतिव्रता आहे. ही गोष्ट ऐकून राजा त्या स्त्रीला बोलावतो. मग त्या स्त्रीने राजाच्या भीतीपोटी मंत्र्याची संपूर्ण सत्यता राजाला सांगितली. त्यामुळे राजाने त्या नोकराला कैदेतून मुक्त केले आणि त्याच्या जागी मंत्र्याला फाशी दिली. आणि कथा पुढे सांगत भगवान राम म्हणतात, हे सीते, अशा प्रकारे त्या नोकराच्या पतिव्रता स्त्रीने शेवटी राजाला म्हटलं, महाराज, मी माझ्या पतीवर खूप प्रेम करते. मी एक चरित्रवान स्त्री आहे आणि मी कधीही माझ्या तोंडाने माझ्या पतीचं नाव घेत नाही. या प्रकारे भगवान राम म्हणतात, हे सीते, कथा संपली. आता तुझे तिन्ही प्रश्नांचे उत्तर ऐक. तुझा पहिला प्रश्न होता, कोणती स्त्री वेळेपूर्वी विधवा होते? तर त्या स्त्रिया ज्या आपल्या तोंडाने आपल्या पतीचं नाव घेतात आणि त्यांना नेहमी नावानेच हाक मारतात, त्या स्त्रिया वेळेपूर्वीच विधवा होतात आणि पतीविना दुःखी जीवन जगतात. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीचं नाव तोंडाने घेते तर तिच्या पतीचं आयुष्य कमी होतं आणि वेळेपूर्वीच त्या स्त्रीच्या पतीचं निधन होतं आणि ती स्त्री वेळेपूर्वीच विधवा होऊन एक दुःखी जीवन जगते. हाच कारण आहे की ज्या स्त्रियांबद्दल तू बोलत होतीस त्यापैकी एक विधवा या कारणामुळे झाली होती आणि त्यांच्यातील एक नोकराची पत्नी होती जी पतिव्रता स्त्री होती. ही स्त्री कधीही आपल्या पतीचं नाव तोंडाने घेत नव्हती, ज्यामुळे ती आजही सौभाग्यवती आहे आणि सुखी जीवन जगत आहे. आणि ती स्त्री जी वेळेपूर्वी विधवा होऊन दुःखी जीवन जगत आहे, ती नेहमी आपल्या पतीला नावाने हाक मारत असे. यामुळे तिच्या पतीचं आयुष्य कमी होत गेलं आणि मग तिच्या पतीचं निधन वेळेपूर्वीच झालं. आज ती स्त्री दुःखी जीवन जगत आहे. म्हणूनच कोणत्याही स्त्रीने आपल्या पतीचं नाव तोंडाने घेऊ नये. तुझा दुसरा प्रश्न होता, कोणती स्त्री जीवनात कधी सुखी राहत नाही आणि ती पती असताना सुद्धा सदैव दुःखी जीवन जगते? तर ज्या स्त्रिया आपल्या पतीची परवानगी न घेता कुठेही जातात त्या कधीही सुखी जीवन जगू शकत नाहीत. अशा स्त्रिया आयुष्यभर दुःखीच राहतात आणि त्यांना कधीच पतीचं प्रेम मिळत नाही. तुझा तिसरा प्रश्न होता, अशी कोणती गोष्ट आहे जी एक पत्नी आपल्या पतीला मागून सुद्धा देत नाही? तर ती गोष्ट म्हणजे शिवी आहे, जी एक सुसंस्कृत आणि चरित्रवान स्त्री कधीही आपल्या पतीला देत नाही. आणि ज्या स्त्रिया आपल्या पतीला शिव्या देतात त्या स्त्रिया कधीही चरित्रवान नसतात आणि अशा स्त्रिया आयुष्यभर दुःखी राहतात.
त्यांच्या जीवनात कधीच सुख येत नाही आणि अशा स्त्रिया वेळेपूर्वीच विधवा होतात. अशा प्रकारे माता सीता कथा ऐकल्यानंतर आपल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं मिळाल्यावर समाधानी होतात आणि म्हणतात, प्रभू, खरोखरच जी स्त्री चरित्रवान असते ती कधीही दुःखी जीवन जगत नाही. तर भगवान राम म्हणतात, नाही, कारण अशा घरात लक्ष्मीचं सदैव वास असतं आणि ते घर धनसंपत्ती आणि आनंदाने नेहमी भरलेलं असतं आणि चरित्रवान स्त्रिया नेहमी घराला स्वर्ग बनवतात. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया कमेंटमध्ये जय श्री राम लिहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनःपूर्वक आभार.